कन्नड खुलताबाद तालुक्यातील चार ते पाच दिवसांपूर्वी झालेल्या पावसात शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. यामध्ये मका, कपाशी, उडीद, मूग, भुईमूग असे हातातोंडाशी आलेल्या पिकांचे नुकसान झाले आहे. या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी गल्ले बोरगाव, ममनापूर, गोरेगाव, सुलतानपूर, विटखेडा, चांभारवाडी, माटेगाव, कसाबखेडा, परसवाडी, चिंचोली, आलापूर, अंतापूर, बोरसर, टाकळी, जळगाव, देवगाव या गावातील ग्रामस्थ प्रशासनाकडे करीत आहेत.
नमस्कार, आज आपण रत्नापूर तालुक्यातील गल्लेबोरगाव कन्नड या ठिकाणी आलो. या ठिकाणी मागं झालेल्या पावसामध्ये खूपच शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आणि या नु नुकसान भरपाई शासनानं या शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे. आपण आता जे शेत बघतो या ठिकाणी पूर्ण मका झोपलेली आहे आणि शेतकऱ्यांनी ला हजारो रुपये खत बी बियाणं टाकून त्यांच्या पदरात सध्या काही पडत नाही. आणि आणि विशेष म्हणजे इकडंसुद्धा म शेत पाण्याअभावी पडीत पडलेलं आहे. या ठिकाणी आपल्यासोबत ग्रामस्थसुद्धा आहे, त्यांचे या पावसामुळं काय नुकसान झालं त्याबद्दल त्यांचे आपण थोडक्यात मनोगत जाणून घेऊ. न नमस्कार, नाव सांगा, नाव काय तुमचं?
दत्तात्रय शिवाजीराव बोडके.
आता ह्यो जो पाऊस झाला त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हं.
शेतकऱ्यांचं काय नुकसान झालं?
हे हे पावसानं हे असं नुकसान झालं, हे समोर दिसतंय ना.
हां,
हे मका गेल्या, जमिनी पडीत पडल्या, पाऊस जास्त झाल्यामुळे जास्त नुकसान झालेलं आहे.
मग शासनानं काय करायला पाहिजे?
शासनानं मदत करायला पाहिजे शेतकऱ्यांना, काय करायला पाहिजे?
म्हणजे एकंदरीत शासनानं शेतकऱ्याला मदत करायला पाहिजे. पुष्कळ पैसे खर्च करून सुद्धा शा शेतकऱ्याच्या हातात काहीच नाही पडायला लागला. U C N न्यूजसाठी एल व्ही पवार, नमस्कार.